एकनाथ शिंदे साहेबांचा गेली 20 दिवस झालं चेहरा Maharashtra ला पाहवत नाही. पूर्वी जी मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर जे तेज असायचं, जो मेकअप असायचा, जो एक तजिलेपणा असायचा, तो आता दिसत नाही. शिंदे साहेब, काय झालंय? तुमचे कार्यकर्ते प्रचंड बुचकाळ्यात पडले की आमच्या साहेबांना झालंय तरी काय. खुर्चीची नशा असते, पदाची नशा असते आणि यश पचायला सुद्धा फार मोठं मन आणि हिंमत लागते. आज एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा पाहवत नाही, त्याचं कारण असं आहे, एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पद परत देणं अपेक्षित होतं, मिळालं नाही. अहो, जिथं देवेंद्र फडणवीसांचे किंवा एकनाथ शिंदेचे किंवा अजित पवारांचे मंत्रीच अडीच अडीच वर्षाचे त्या ठिकाणी मंत्रीपद देण्यात येणार आहेत, अजून खाते वाटपच झालेलं नाही, तर मुख्यमंत्री पदाचं काय घेऊन बसलाय का? मुख्यमंत्री पदाचा सुद्धा फॉर्म्युला अडीच अडीच वर्षाचा ठरलाय, मग अजितदादांचं काय होणार? उद्धव ठाकरेंपासून फारकत घेतल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी काय मिळवलं? अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद सोडलं तर जी परिस्थिती उद्धव ठाकरेंकडे एकनाथ शिंदे साहेबांची 2, 3, 4 नंबरचा नेता म्हणून होती, तीच परिस्थिती आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये 2 नंबरचं पद मिळालं. अर्थात ते 2 नंबरमध्ये सुद्धा त्यांचा 2 नंबर लागतो का 1 नंबर लागतो हे कळायला मार्ग नाही, पण चेहरा सगळं काही सांगतो. ज्या दिवशी दिल्लीला बैठक झाली आणि मुख्यमंत्री ठरला त्या दिवसापासून एकनाथ शिंदे साहेबांचा गेली 20 दिवस झालं चेहरा Maharashtra ला पाहवत नाही. पूर्वी जी मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर जे तेज असायचं, जो मेकअप असायचा, जो एक तजिलेपणा असायचा, तो आता दिसत नाही. शिंदे साहेब, काय झालंय? तुमचे कार्यकर्ते प्रचंड बुचकाळ्यात पडले की आमच्या साहेबांना झालंय तरी काय. खुर्चीची नशा असते, पदाची नशा असते आणि राज्यकारभाराची किंवा आदेशाची सवय लागलेली असते आणि ते सगळं अचानक गेल्यामुळं आणि मनासारखं नाही झाल्यावर सखी सुद्धा नाराज होते. मग तर हे राजकारण आहे. राजकारणामध्ये तर जर महत्वाचं पद नाही मिळालं तर किती वैफल्यग्रस्त येऊ शकतं. जवळच्या लोकांना मंत्री केलं काय, स्वतः मंत्री झालं काय, पण तो जो आनंद त्या दिवशी मिळाला होता तो आनंद आज शिंदे साहेबांना मिळत नाही. चेहरा खूप काही सांगतोय. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची की शिंदे साहेब तुमचा चेहरा काहीतरी वेगळंच सांगतोय, शिंदे साहेब तुमच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चाललंय, शिंदे साहेब तुमच्या चेहऱ्यातून जे काही निष्पन्न होतंय ते Maharashtra ला पाहवत नाही. याच मुद्द्यावर चर्चा करायची. मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय Maharashtra, जय शिवराय, जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, सर्वांना सप्रेम जय भीम. विधानसभेच्या निवडणुका झाल्या Maharashtra मध्ये, घवघवीत आणि जबरदस्त यश एकनाथ शिंदे साहेबांच्या चेहऱ्याला बघून Maharashtra त माहितीला मिळालं असं शिंदे गटाच्या लोकांना वाटतं. फडणवीस साहेबांनी जे काही साथ दिली शिंदे साहेबांना आणि भाजपची जी काही स्ट्रॅटर्जी होती किंवा मोदी साहेबांचे, शाह साहेबांचे जे काही विचार आयडिओलॉजी आहे आणि जो काही मोदींचा आजही करिश्मा Maharashtra त आणि देशात सुरू आहे, म्हणून फडणवीस साहेबांमुळेच त्या ठिकाणी एवढं घवघवीत माहितीला यश मिळालं असं वाटत असताना अजितदादाची लोक मात्र चला काय का असना लोकसभेला आपल्याला यश मिळालं नाही, शिंदे साहेबांच्या आणि फडणवीस साहेबांच्या यशामुळं आपलंही त्या ठिकाणी सुसाट गोड गंगेत न्हालं असं अजितदादाची लोक म्हणत असतील. सगळे नेते ग्रेट आहेत, सगळ्या नेत्यांनी त्यांची स्ट्रॅटर्जी आणि त्यांचा जो काही दिमाग लावला त्याच्यात ते यशस्वी झाले. पण यश पचतंय कुठं? यश पचायला सुद्धा फार मोठं मन आणि हिंमत लागते. आज एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा पाहवत नाही, त्याचं कारण असं आहे, एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पद परत देणं अपेक्षित होतं, मिळालं नाही. अहो, जिथं देवेंद्र फडणवीसांचे किंवा एकनाथ शिंदेचे किंवा अजित पवारांचे मंत्रीच अडीच अडीच वर्षाचे त्या ठिकाणी मंत्रीपद देण्यात येणार आहेत, अजून खाते वाटपच झालेलं नाही, तर मुख्यमंत्री पदाचं काय घेऊन बसलाय का? मुख्यमंत्री पदाचा सुद्धा फॉर्म्युला अडीच अडीच वर्षाचा ठरलाय, मग अजितदादांचं काय होणार? मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाच परत करणार का? एकनाथ शिंदे साहेबांना पहिलं केलं होतं, शिंदे साहेब तुम्ही आता गप बसा, आता ज्यावेळेस अडीच वर्ष पूर्ण होतील त्यावेळेस अजितदादांना एकदा करून बघू, कारण त्यांचा सुद्धा 40-45 वर्षाचा राजकीय प्रवास आता कुठेतरी कधीतरी आयुष्यात एकदा मुख्यमंत्री त्यांच्या नावापुढं लागलं पाहिजे. कदाचित अजितदादांना हीच एक संधी असावी जे मुख्यमंत्री पदी विराजमान होण्याचे त्या ठिकाणी चान्सेस आहेत. आता चान्स मिळालाय, परत चान्स मिळेल की नाही हे स्वतः अजितदादाही सांगू शकणार नाही आणि त्यांचे लोक सुद्धा नाही. त्यांचं काय होईल माहित नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा मात्र पडलेला दिसतोय.
यासाठीच केला होता का अट्टहास? उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली कोविड सारख्या महामारीच्या संकटात सुद्धा हेच एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे शिवसेनेचे तत्कालीन ते सगळे एकत्र होते. ज्या पद्धतीनं Maharashtra मध्ये काम केलं आणि त्यावेळेस सुद्धा उद्धव ठाकरेंनी जे काही स्थान एकनाथ शिंदे साहेबांना द्यायला पाहिजे होतं तेच स्थान तशाच पद्धतीनं आज देवेंद्र फडणवीसांनी आत्ताच्या 2024च्या सरकारमध्ये जे की उपमुख्यमंत्री फार तर करून त्यावेळेस सुद्धा शिंदे साहेब मंत्री होते, आज सुद्धा.